नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. राज्य सरकारचे कर्मचारी होणार मालामाल. डी ए थेट तीन टक्क्यांनी वाढला. आठ महिन्यांचा फरकही मिळणार. फरवरीत अकाउंट होणार फुल, तर एच आर एमध्ये एक टक्केही होणार वाढ. चला तर पाहूया ही अत्यंत आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्र सरकारने राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना एक मोठी खुशखबर दिलेली आहे. कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये आता तीन टक्क्यांनी वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि विशेष म्हणजे या संदर्भातला शासन निर्णयही निघाला असून यामध्ये कर्मचाऱ्यांना कोणत्या महिन्यापासून वाढीव डी ए मिळणार याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. राज्य सरकारच्या वित्त विभागाने पंचवीस फरवरी दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय जारी केला आहे आणि या शासन निर्णयानुसार राज्य शासकीय आणि इतर पात्र कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याच्या दरात एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुधारणा करण्यात आलेली आहे. महागाई भत्त्याचा दर आता त्रेपन्न टक्क्यापर्यंत वाढवण्यात आलेला असून हा वाढीव दर एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. वाढीव डी ए एप्रिल महिन्याच्या वेतनासोबत दिला जाणार आहे. एक जुलै दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च या नऊ महिन्यांचा वाढीव डी ए एप्रिल महिन्याच्या वेतनात थकबाकी म्हणून दिला जाणार आहे. गेल्या अनेक दिवसापासून डी एमध्ये वाढ करावी अशी मागणी शासकीय कर्मचाऱ्यांकडून केली जात होती. सरकारने डी एमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला असल्यामुळे आता या निर्णयाचे शासकीय कर्मचाऱ्यांकडून स्वागत करण्यात येत आहे. या निर्णयाचा सतरा लाख कर्मचाऱ्यांना मिळणार फायदा. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारने हा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. महागाई भत्ता आता त्रेपन्न टक्के करण्यात आलेला असून या निर्णयाचा राज्यातील जवळपास सतरा लाख शासकीय कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. या निर्णयाच्या अंमलबजावणीला आता सुरुवातही झाली असून एप्रिलच्या एप्रिल महिन्यात कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात वाढीव पगार मिळणार आहे.